नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय बन डोसा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे एका बाउलमध्ये एक कप बारीक रवा घ्यायचा. इथे जाड घेतला तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी दही ॲड करायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र. आणि आपल्याला दहा मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं याच्यामध्ये आणि भिजत ठेवायचं. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला याचं बॅटर बनवायचं. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे आणि आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे दहा मिनटं. हे या पद्धतीने बॅटर बनवायचं. आता हे दहा मिनटं असंच ठेवू आपण. दहा मिनटं झाले तर आपलं बॅटर छान असं इथं फुगलं आहे. तर आपण हे आता मिक्सरच्या भांड्यामधून दळून घेऊ. त्यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलं. त्याच्यामध्ये आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. ते बॅटर छान असं बारीक दळून झाले. एकदम थोडंसं पाणी ॲड करून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण हे. ज्यामध्ये भिजत टाकलं होतं आपण त्याच्यामध्येच काढू. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्ये आपल्याला बॅटर बनवायचं या पद्धतीने. तर इथे छान असं बॅटर तयार झालं आहे. त्याच्यामध्ये आपण एक बारीक कट केलेला मी इथे कांदा घेतला आहे, तो ॲड करायचा आहे. तर कांदा तुम्ही फ्राय करून घेतला तरी चालेल, मी कच्चाच ॲड करते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करायची. आणि इथे मी रेड चिली फ्लेक्स आणि ग्रीन चिली फ्लेक्स घेतले, हे पण याच्यामध्ये ॲड करायचे. नाही ॲड केलं तरी चालेल, हिरवी मिरची बारीक कट करून ॲड केली तरी पण छान लागते. आता हे सर्व बॅटर एकत्र मिक्स करून घ्यायचे छान असं या पद्धतीने. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चम्मच मीठ घेतले आणि हे परत एकदा मिक्स करायचं आहे. त्याला आपण आता एक छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी इथे पॅन गरम केला आहे. पॅनमध्ये तेल ॲड केले, त्याच्यामध्ये मोहरी ॲड करायची आपल्याला. मोहरी छान फुलली की छान असा याला तडका द्यायचा. तडक्याने चव खूप छान येते, त्यामुळे आपण तडका देतोय मोहरीचा. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आपल्याला पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे. या पद्धतीने बॅटर बनवायचे.
इथे छान असं बॅटर झालं. त्याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा ॲड करतो, म्हणजे छान डोसा असा तो. इथे मी अर्धा चम्मच खाण्याचा सोडा ॲड केला. थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला नॉर्मल, आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं बॅटर या पद्धतीने. तर आता आपण डोसा बनवायला घेऊ. तर छान असं इथे आपण बन डोसा बनवतो आहे. तर त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे आणि जे आपण बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्ये ॲड करू. इथे आपण बन डोसा बनवतो आहे. हे पहा, बॅटर थोडंसं आपल्याला त्याच्यामुळे घट्टच ठेवायचं आहे. आता छान अशी एक साईड आपल्याला भाजून घ्यायचे. तेलाच्या जागी तुम्ही बटर ॲड केलं तरी चालेल. इथे एक साईड छान अशी भाजून झाली की आपण पलटी करून घेऊ. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं डोसा आपल्याला एकदम मस्त असं. तर दुसऱ्या साईडने आपण थोडंसं तेल ॲड करू, म्हणजे छान डोसा होईल. इथे दुसऱ्या साईडने पण डोसा छान असा आपला भाजून झाला आहे, पाहू शकता एकदम मस्त, एकदम छान असा आपला इथं बन डोसा तयार झाला, पाहू शकता. तर याच पद्धतीने आपण सर्व डोसे बनवून घेणार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आपण याच पद्धतीने बनवू. एकदम छान असा डोसा तयार झाला आहे. तर इथे आपले छान असे बन डोसे बनवून तयार झाले, पाहू शकता. आतून पण छान असे स्पंची तयार होतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही झटपट असा नाश्ता बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.